नमस्कार मित्रांनो, तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे रंजना मराठी कथा. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शंभू महादेव यांनी गंगा नदीला आपल्या जटेमध्ये स्थान का दिले आहे याची पौराणिक कथा पाहणार आहोत. खूप वर्षापूर्वी भागीरथाने कठोर तपश्चर्या करून गंगा नदीला पृथ्वीवर आणले. गंगा नदीचा स्वर्गातून पृथ्वीवर येताना असताना तिचा वेग खूप जास्त होता. त्यामुळे पृथ्वीचे नुकसान होऊ नये म्हणून भगवान शंकरांनी गंगा नदीला आपल्या जटामध्ये धारण केले. नंतर शंकरांनी गंगा नदीला आपल्या जटामधून पृथ्वीवर थोडे थोडे करून सोडले, ज्यामुळे पृथ्वीचे रक्षण झाले आणि गंगेचा पृथ्वीवरील प्रवास सुरू झाला. याची एक पौराणिक कथा प्रसिद्ध आहे. चला तर आपण ती कथा पाहूया. भागीरथाच्या वडिलांनी सगर राजा यांच्या 60,000 मुलांना कपिल मुनींनी शाप दिला होता. त्या शापातून त्यांची मुक्ती करण्यासाठी भागीरथाने कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्माजींना प्रसन्न करून घेतले. ब्रह्माजींनी त्याला गंगा नदीला पृथ्वीवर आणण्याची आज्ञा दिली. गंगा ही स्वर्गात देवाची नदी होती, त्यामुळे तिचा पृथ्वीवर येण्याचा वेग हा खूप जास्त होता. जर ती थेट पृथ्वीवर आली असती तर पृथ्वीचे खूप नुकसान झाले असते. म्हणून भागीरथाने शंकराची आराधना केली आणि शंकरांना गंगा नदीला आपल्या जटामध्ये धारण करण्याचे वचन घेतले व शंकरांनी गंगा नदीला आपल्या जटामध्ये धारण केले आणि मग तिच्या वेगावर नियंत्रण मिळवून तिला पृथ्वीवर थोडी थोडी करून सोडले. अशा प्रकारे गंगेचा पृथ्वीवरील प्रवास सुरू झाला आणि सगर राजाच्या 60,000 मुलांना त्याच्यामुळे मुक्ती मिळाली आणि व गंगेचा तेव्हापासूनचा पृथ्वीवरील प्रवास सुरू झाला. या कथेच्या माध्यमातून आपल्याला धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या खूप महत्त्वाची काही शिकायला मिळते व ही कथा तेवढीच महत्त्वाची आहे. या कथेमध्ये भागीरथाच्या तपश्चर्येचे, शंकराच्या औदार्याचे आणि गंगेच्या पवित्रतेचे वर्णन आहे. या कथेमुळे लोकांना प्रेरणा मिळते आणि धार्मिक श्रद्धा वाढते. चला तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ती तुम्ही मला कमेंटमध्ये अवश्य सांगा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका पुढील नवीन व्हिडिओसोबत. शरणो शरण.